एकनाथ शिंदे गटाचे माजी आमदार आणि पुरंदरचे माजी आमदार असलेले विजय शिवतारे साहेब हे मध्ये असे म्हटले होते की बाबा अजित पवार हा नेमका असा विंचू आहे का तो महादेवाच्या पिंडीवर बसलाय पण त्याला चप्पल पण मारता येत नाही, कारण चप्पल जर मारली तर मोदीला लागते. काल परवा ते असे पण म्हटले होते का मी 12 वाजता 12 तारखेला अजित पवारांचे 12 वाजवणार. आणि त्याच्या आधी ते असं पण म्हटले होते का बाबा बारामतीचा सातबारा हा पवारांच्या नावावर केलेला नाही. आणि एवढं म्हणून त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवायचं ठरवलं होतं बारामतीची. आणि म्हणजे एकंदरीत त्यांचं असं म्हणणं होतं का लोकांचे जे प्रश्न आहेत तर ते प्रश्न सोडवण्यासाठी मला निवडणूक लढवणं गरजेचं आहे आणि लोकांचं असं म्हणणं आहे का मी लोकसभेची निवडणूक लढवावी. आणि मग त्याच्यानंतर मग आपल्या सगळ्यांना माहिती आहे एकनाथ शिंदेनी त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा त्यांनी असं म्हटलं का 12 तारखेला 12 वाजता अजित पवारांचे 12 वाजवणार. आणि मग एकंदरीत आता कसं असतं का कोणत्याही पक्षातल्या एखाद्या नेत्यानं जर असं जरा वेडं वाकडं वाकडं सुरुवात केली का मग त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई वगैरे करण्याचे फार्स केले जातात. आणि तसेच मग फार्स त्यांच्यावरती कोण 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 धमकी देत होतं बाबा असं केलं तर मग त्यांना पक्षातून बाहेर काढण्यात येईल, शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. आणि मग शेवटी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेला ते परत भेटायला मुंबईला गेले. आणि मुंबईला भेटायला गेल्यानंतर मग त्यांचा जो बंडाचा झेंडा होता तो बंडाचा झेंडा त्यांनी जरा थंड करण्याचा प्रयत्न केला. आता तो नेमकी का केला तर त्याच्या मागं काही कारण आहेत. आता एकंदरीत त्यांना लोकसभा का लढवायची होती, पहिली गोष्ट अशी होती का अजित पवारांनी 2019ला त्यांना चॅलेंज दिलं होतं, अरे विजय शिवतारे तू कसा निवडून येतो ते मी पाहतोच. आणि त्यावेळेस अजित पवारांनी त्यांना पाडलं होतं. हा राग त्यांच्या मनामध्ये होता. आणि पहिल्यापासून पवारांचं आणि त्यांचं हे पहिल्यापासून त्यांचं कायमचं भांडण आहे, कारण शेजारी शेजारी मतदारसंघ आहेत. आता तो त्यांचा राग आहे. आणि त्याच्यानंतर असं आहे का सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे का त्यांना का नेमकी खासदार व्हायचं होतं. आता ते इकडनं गेले, उद्धव ठाकरे साहेबांकडनं गेले ते एकनाथ शिंदेकडं. आता एकनाथ शिंदेनी ती जागा सोडली राष्ट्रवादीला आणि त्याच्यामुळे त्यांना तिथं निवडणूक पण लढवता येत नाही आणि म्हणून त्यांनी मध्ये बंडाचा झेंडा त्यांनी केला होता उभा. आणि पण आता ते बंडोबा थंड झालेत, कारण त्यांना आता देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेनी गाजर दाखवलेला आहे का तुमच्या मतदारसंघातले म्हणजे पुरंदर मतदारसंघातले प्रश्न आम्ही सोडवू आणि तुमच्या मतदारसंघाला आम्ही भरघोस असा निधी देऊ. आता निधी देऊ म्हटल्यानंतर मग कसं असतं, प्रत्येकजण राजकारणामध्ये कशासाठी येतो, निधीसाठी. आता निधी हा कसा असतो, तो असा पाजरत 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 जनतेपर्यंत जातो, पण का त्याचा मोठा साठा जो असतो पाण्याचा तो नेत्याकडेच असतो. मग आता निधी भेटणार म्हटल्यानंतर मग हे बंडोबा होते ते बंडोबा आता थंड झालेले आहेत. आणि मग आता एकंदरीत त्यांनी असं ठरवलेलं आहे का बाबा त्यांनी आता राष्ट्रवादीशी जुळवून घ्यायचं ठरवलंय.
आणि ह्या सगळ्या प्रकरणावरती अजित पवारांनी सुद्धा काही मोठा त्यांनी बागलबुवा केला नव्हता. त्यांनी फक्त एकनाथ शिंदेंना सांगितलेलं होतं का तुम्ही तुमच्या नेत्याला सांभाळा, तुम्ही तुमच्या नेत्याला आवरा, नाहीतर मग आम्हाला महायुतीतून बाहेर पडावं लागेल. मग एकंदरीतच ही महायुती काय झाली असती, महायुती खतरे मिळाली असती आणि मग ती खतरेमध्ये येऊ नये आणि त्यांना पण निधी भेटला आहे, त्यांचं पण पोटपाणी चालणार आहे आणि त्याच्यामुळं मग हा सगळा त्यांनी असा डिसिजन घेतला का आता आपण आपली तलवार म्यान केलेली बरी. आणि म्हणून मग आता जे असे डॅशिंग काय होतं आपण म्हणूया डॅशिंग नेतृत्व, तर ते नेतृत्व का जे बंडोबा झालं होतं तर ते बंडोबा आता त्यांना निधी भेटल्यानंतर थंडोबा झालेले आहेत. तेव्हा एकंदरीत बघा, आता एकंदरीत आपल्याला ह्या विषयावरती काय वाटतं, आपले काही कॉमेंट्स असतील, आपले काही विचार असतील तर आपण ते मित्रांनो ते आपण कॉमेंट्समध्ये आपण खाली लिहायला बिलकुल विसरू नका. आणि हा मित्रांनो, माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.